मलकापूर शहरातील महावितरण कंपनीच्या मलकापूर फीडरमधील तांत्रिक अडचणी दूर करून वेगळं स्वतंत्र फीडर तयार करण्यात यावं, अशी मागणी मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष रमेश चांदणे यांनी केली आहे. मागणीचं निवेदन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना देण्यात आलंय. मलकापूर शहरासाठी महावितरणचं फीडर आहे. या फीडरवरून वारुळ गावाकडं आणि वारुळ फीडरवरून कडवी गावासाठी लाईन दिली आहे. मलकापूर ते कडवी या मार्गावर गेलेल्या विद्युत तारांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात झाडांच्या फांद्या वाढल्या आहेत. त्यामुळं मलकापूर फीडरला धोका निर्माण झालाय. वारुळ फीडरमध्ये काही बिघाड झाल्यास मलकापूर फीडरमधून त्या ठिकाणी विद्युत पुरवठा केला जातोय. त्याचा परिणाम मलकापूर फीडरवर होत असून मलकापूर शहरातील विद्युत पुरवठ्यावरही त्याचा परिणाम झालाय. 15 मे पासून मलकापूर शहरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होतोय. मलकापूर ग्रामीण रुग्णालयातील ऑक्सिजन प्लांटसाठी बसवलेला डीपी बंद आहे. तो पूर्ववत सुरू करावा आणि मलकापूर शहरातील खराब झालेले विद्युत पोल तात्काळ बदलावेत, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्यात. यावेळी रमेश चांदणे, किरण घेवदे, किसन चांदणे, कासम गोलंदाज, प्रकाश रसाळ, यशवंत मोरे, दीपक घोडे, शंकर कांबळे, सतीश सौंदडे, खंडू सौंदडे, मयूर कांबळे, ऋषिकेश कांबळे उपस्थित होते.